ताईगावचे आमदार मंदिरदा चव्हाण बंच उपस्थित जिल्हाध्यक्षांतजी डॉक्टर विजयराव चौधरी साहेब आपल्या तालुक्याचे मधुभाऊ पाटील खडगावचे आनंद नाना पाटील आणि आपल्या आजोरा भडगाव मतदारसंघातून आलेले सगळे पदाधिकारी पक्ष जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेल्या अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी प्रवेश करणार होतो आणि आज त्याला गरीश भाऊजी दिलं आणि आज प्रदेशाध्यक्षांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या हस्ते आपला प्रवेश अनेक वर्ष वडील स्वर्गीय ओमकारपासून तिसऱ्या पिढीपर्यंत ते आजचे आपले कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या वडिलांनी अनेक वर्ष पाच टर्म पाचोरा मतदारसंघाचे प्रतिनिध्व केलं त्यानंतर मला संधी मिळाली मी नगरपालिकेमध्ये काम केलं आमदार म्हणून चौदा एक टर्म काम केलं पंचवीस वर्ष म्हणजे सुरुवातीला वडिलांचा कालाकार जनता दल जनता पार्टी समाजवादी पार्टी अशा याच्यातून आम्ही मग ना पंच्याण्णवला आमचे वडील अपक्ष आले आणि त्यांनी आपल्या युतीला त्या काळात पाठिंबा दिला पंच्याण्णव मध्ये आणि नंतर त्या कालखंडामध्ये चार पासून निगडत आलो नवलं मी निवडून आलो गेली पंचवीस वर्षापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो पण वेळोवेळी पक्षाकडून आमचे काही पाठराखण झाली नाही कार्यकर्त्यांना आम्हाला काही न्याय देता आला नाही आणि म्हणून शेवटी आम्ही अनेक वेळा गिरीश भाऊंनी मला गेल्या दहा वर्षापासून दुसरी वेळा त्यांनी शब्द टाकला परंतु मी दुर्लक्ष केलं भाऊ उशिरा का व्हायला पण तुमच्या शब्दाला महिला शब्दाला मान देऊन आम्ही साहेब कुठली अ शेतकरी काहीच मी टाकलेलं नाही मला एकच आहे की आमच्या कार्यकर्त्यांची काम झाली पाहिजे शक्यतो आज आपण सत्ताधारी पक्षामध्ये आहोत अनेक सरपंच या ठिकाणी अनेक माझी सभापती शेतकरी संघाचे संचालक मार्केटचे संचालक आहेत वेळोवेळी जे जे काही अडचणी असतील ते काम झाली पाहिजे एवढीच रास्त अपेक्षा आमची आप आप आपल्या पक्षाकडून जाईल अवस्था आमची कुठेही मागणी राहणार नाही एवढी ग्वाही देतो निश्चितपणानं तुम्हाला सांगतो की पाचोरा भडगाव सह जिल्ह्यामध्ये जिथे जिथे मला शक्य असेल तिथे आपला पक्षवाढीसाठी माझा प्रयत्न राहील आणि आमचे सगळेच कार्यकर्ते संघटन निश्चितपणाने त्या ठिकाणी वाढवतील अशी ग्वाही या निमित्तानं आपल्याला देतो आणि महाराष्ट्र प्रदेश कार्यालयामध्ये आज प्रदेशाध्यक्ष आदरणीय महसूल मंत्री चौहान साहेब